Nava gadi nava rajya मालिकेच्या सेटवर मी सध्या आहे. माफ करा, माझा जरा आवाज गेलेला आहे, पण मालिकेत खूप आगळा वेगळा ट्विस्ट येतोय. माझ्यासोबत स्वतः आनंदी आणि राघव आहेत. सो सध्या आता सौरभ गोखलेची मालिकेत एंट्री झाली आहे, नवीन वकील आला आहे. सो काय आहे हा आ- आगळा वेगळा ट्विस्ट आणि अ, आनंदी कसं सामोरं जाणार आहे याला?
अम, खरं तर आत्ता अ, जे वर्षाताई आणि नं वर्षाताई आणि अतुल दादा ह्यांचा डिवोर्स हे आता खूप अ, अनेक महिन्यापासून चर्चा आहे मालिकेत आणि फायनली ते आता कोर्टापर्यंत येऊन पोहोचलेत.
बोल ना.
तर अ, वर्षाच्या बाजूने राघव ती केस लढणार आहे आणि अतुलच्या बाजूने अ, विराज इनामदार अ, म्हणजे सौरभ गोखले अ, केस लढणार आहे. आणि ते आधीपासून एकमेकांना ओळखतात, तर त्यांच्यात मैत्री आहे की थोडी दुश्मनी आहे हे तुम्हाला बघायला मिळेलच.
सो राघव, तू काय सांगशील? तो तुझा आधीपासूनचा मित्र आहे आणि तुझ्याच बहिणीच्या विरोधात तो केस लढणार आहे. सो राघव कसा सामोरं जाणार आहे या सगळ्याला?
बेसिकली विराज आणि राघव हे एकाच कॉलेजमधले विद्यार्थी आहेत. पण अ, राघव आनंदीला सांगतो की आम्ही मित्र कधीच नाही होऊ शकत. त्याला बरीचशी कारणं आहेत. कारण अ, विराजला <clears throat> असं एका वाक्यामध्ये डिस्क्राईब नाही करता येणार की तो काय, त्याचा स्वभाव काय वगैरे, असं ते प्रकरण आहे. आणि अ, मुद्दा हा आहे की he is from well known family, म्हणजे त्याचे वडील मोठे वकील आहे, तो स्वतः एक रेप्युटेड वकील आहे. आणि अतुलची केस त्याने का घ्यावी हा एक खूप मोठं हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामागे एक खूप छान असं लॉजिकल रिझन आहे जे आता आम्ही रिव्हील नाही करत. येणाऱ्या एपिसोड्समध्ये ते रिव्हील होईल आणि लक्षात येईल <clears throat> की का विराज इनामदार इतक्या मोठ्या माणसाने अतुलसारख्या माणसाची केस घ्यावी आणि राघवच्या विरोधात समोर उभं राहावं. तर अ, बरीच गंमत आहे.
ओके. अ, बरं, आणखीन एक आम्ही ट्विस्ट पाहतोय की अ, आता वटपौर्णिमा येते आणि त्याच वेळेस राघवचा ॲक्सिडेंट होतोय. सो आनंदी कसं वाचवणार आहे राघवला?
हे अजून मलाही नाही माहिती आहे. <laughs> खरं तर आत्ता मी प्रोमो शूट केला आणि अ, बाकी आम्ही अजून शूट करायचं राहिलं. सो I think आपण ह्या विषयावर नंतर बोलू शकतो.
सो आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत आणि तुला सुद्धा त्या लुकमध्ये पाहण्यासाठी मी स्वतः एक्सायटेड आहे. बरं, आता अ, व- वर्षा आणि नंदूचं लग्नासाठी आनंदीची खूप धडपड चालली आहे. सो ते कसं होणार आहे, काय सांगशील त्याविषयी?
ॲक्च्युली आता लग्नाच्या धडपडीपेक्षा तिचं अ, आनंदीची इच्छा आहे की तिने अ, लव आनंदी काय, राघव काय, त्यांना असं वाटतंय की वर्षाने लवकरात लवकर अतुलपासून आधी दूर व्हावं, कारण तिला जो आयुष्यात जो त्रास झालाय तो आधी दूर झाला की मग चांगल्या गोष्टी घडणार आहे तिच्या आयुष्यात. पण आता तिचा, त्यांचा राघव आणि आनंदीचा फोकस त्यांच्या डिवॉर्सवर जास्त आहे.
बरं, हे सगळं झालं सिक्वेन्सविषयी. आपण आता इथे शूट करत होतो, प्रचंड उन्हामध्ये सगळं शूटिंग चालू आहे, सो त्याविषयी काय सांगाल दोघे?
हां, ही सर गंमत असते. काय होतं ना, बरेचसे मंडळी म्हणजे प्रेक्षक मंडळी, काही प्रेक्षक आहेत की जे जाणतात की आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये कधी शूट करतो वगैरे. पण काही लोकांना आहे ना, हे खूप अ, छान असं छान दुनिया आहे ही, चंदेरी दुनिया आहे वगैरे असं वाटतं. आहे चंदेरी दुनिया, पण अ, आता <clears throat> आम्ही शूट करतोय. हा मे महिना चालू आहे, भर दुपारचा आम्हाला उन्हामध्ये. बरं, मी एक वकील म्हणून मग तो काळा कोट मी अंगात घातलेला आहे, पूर्ण आतमध्ये ओला चिंब भिजलेलो वगैरे अशा अवस्थेमध्ये, पण कॅमेऱ्यासमोर आल्यानंतर सतत ते आपले घाम आपले टिपत राहायचं आणि मात्र फ्रेश दिसायचं. आणि अ, ह्या सततच्या उन्हामधून मग पुन्हा एकदम स्ट्रॉंग ए सी रूममध्ये जाणं, मग पुन्हा उन्हामध्ये येणं, त्याच्यामुळे माझा गळा खराब झाला. <clears throat> मला ते थोडंसं अ, त्याचा त्रास झाला, पण त्याही अवस्थेमध्ये काम तर करायचं आहे. तर ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही काम करतो, आम्ही एन्जॉय करतो. आणि बेसिकली एन्जॉय करण्यामागचं कारण हेच असतं की प्रेक्षक मंडळी आता nava gadi nava rajya हे आमच्या मालिकेला जे प्रेम देत आहेत आणि दरवेळेला आम्ही जे जे काय म्हणून नवीन नवीन सिक्वेन्सेस आणतो आहे, त्याला ते अ, त्याचा प्रतिसाद आम्हाला फार हवाहवासा वाटतो. आणि म्हणून मग ती एक ऊर्जा असते की आपण करतोय का करतोय, तर आपण जे करतोय ती गोष्ट लोकांना आवडते आणि लोकांकडून आपल्याला अपेक्षित प्रतिसाद मिळतोय. असे.
बरं, माझा एक वेगळा प्रवाह
आणि मला आता अ, सांगायला आवडेल की कश्यपला बरं नाही, कश्यपला ताप आहे आणि त्या तापाचा त्याला घाम येतोय की त्या उन्हामुळे घाम येतोय हे अजून आम्हाला नाही माहिती, पण त्याला आज नेहमीपेक्षा जास्त घाम येतोय.
आम्हाला नाही माहिती.
सो आजारी आहोत काय आहोत हे सगळं सोडून आम्ही अ, बऱ्याच वेळा काम करत असतो.
बरं, माझा एक वेगळा प्रश्न आहे की तुमचे प्रोमोज आम्ही पाहत असतो सोशल मीडियावरती आणि त्या त्यावर भरपूर कमेंट्स येत असतात. सध्याचा एक प्रोमो आहे की ज्यामध्ये अ, राघव आणि रमा अ, दोघेही बोलत असतात किंवा म्हणजे तो फोटोशी बोलत असतो आणि त्यावेळेस आनंदी येते आणि ती रागवते. सो त्यावरती भरपूर कमेंट्स आल्यात की आनंदी अशी का वागते अशी की आणि प्रेक्षकांना आनंदीचा राग येतो. जेव्हा तू अशा कमेंट्स वाचतेस तेव्हा काय रिॲक्शन असते तुझी?
मुळात मी खरं तर कमेंट्स नाही वाचत, अम, पण अ, हे ज- जेव्हा होतंय त्यांना की आनंदी अशी का वागते, कारण लोकांना आनंदी आणि राघव हे एकत्र आलेले त्यांना फार आवडलं होतं, त्यांना आमची जोडी फार आवडली होती. त्यामुळे मी जेव्हा चिडली आहे, आणि हा डेफिनेटली आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर चिडलेलो असतो तेव्हा बऱ्याच वेळा ते चिडणं बाजूला, म्हणजे ते चिडणं असल्या कारणाने आपल्याला ना सारखे गैरसमज होत असतात की नाही म- आता मला वाटलं या व्यक्तीबद्दल प्रेम, पण मी गेले, पण असं असं तो करत होता. सो अशा छोट्या छोट्या एक आपण तक्रारी शोधत असतो. सो ते तसं चाललंय आनंदीचं, तिला जायचंय किंवा राघवलाही त्यांना पुन्हा एकत्र यायचंय, पण तो राग आहे, तर त्यामुळे ती किंवा थोडा स्वाभिमान आहे तिचा, मग मी जाऊ की नको, मग मी गेले तर मग काय मा-, माझं काही आहे की नाही, मी अशी कशी जाणार, सो असे प्रश्न तिच्या डोक्यात चालले. पण मला हे नक्कीच सांगायला आवडेल की प्रेक्षकांना आम्हाला दोघांना एकत्र बघायचंय, म्हणून ती सगळी चिडचिड आहे की काय आता बस झालं, संपवा आता, एकत्र या.
सो आम्ही पॉझिटिव्ह वेने घेतो.
हां, पॉझिटिव्ह वेने आम्ही घेतो.
सो खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून and thank you so much.
Thank you Aparna.